नमस्कार, Juily's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळा सुरू झाला की आपल्याला थंडगार पदार्थ प्यावेसे वाटतात. मग आपण बाजारातील शीतपेय म्हणजेच कोल्ड्रिंकचा आधार घेतो. शीतपेयांचा आपल्या शरीरावर घातक परिणाम होतो. म्हणूनच आज मी सोप्या पद्धतीचे नैसर्गिकरित्या घरच्या घरी कैरी पन्ह कसं बनवायचं याची रेसिपी घेऊन आली आहे. चला मग आता आपण रेसिपी बघूयात.
आता आपण साहित्य बघूया. सगळ्यात आधी कैऱ्या. मी इथे तोतापुरी कैरी घेतली आहे. तुम्ही आपली नॉर्मल लोणच्याची कैरी घेतली तरी सुद्धा चालेल. मला फक्त तोतापुरी कैरीच अवेलेबल होती म्हणून मी तोतापुरी वापरली आहे इथे. वेलची पूड, अंदाजे गूळ. इथे मी गूळ सुरीच्या साहाय्याने चिरून घेतलेला आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी. आता आपण कृती बघूया. आता मी सगळ्यात आधी काय करणार आहे, या कैऱ्या ज्या आहेत त्या उकडवून घेणार आहे. पण त्याच्या आधी या कैऱ्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता या कुकरमध्ये शिजायला ठेवण्याच्या आधी मी हे मागचं जे यांचं टोक आहे ते काढून घेणार आणि थोडा पुढचा हा भाग जो आहे तो कट करून घेणार आहे. आता या कैऱ्या मी कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे, पण त्याच्या आधी ह्याच्या आत मी गरजेनुसार पाणी घालणार आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. मी इथे हाय फ्लेमवर शिट्टी करणार आहे. 2 शिट्ट्या काढून घेणार आहे मी. तुम्ही कैरीच्या क्वांटिटीवर डिसाईड करा शिट्ट्या किती करायच्यात. माझ्याकडे 3 कैऱ्या आहेत म्हणून 2 शिट्ट्या इनफ आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलं की मी ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या धुवून पुसून घेतलेल्या आहेत. याचं कारण एकच, कारण कैरीला चीक असतो, तो चीक चांगला नसतो म्हणून मी त्याला चांगलं धुवून पुसून घेतलेला आहे. इथे 2 शिट्ट्या झाल्यात. आता मी गॅस बंद करणार आहे आणि कुकरचं झाकण पडण्याची वाट बघणार आहे. इथे कुकरचं झाकण पडलेलं आहे, आता आपण काढूया. हे पहा, आपली कैऱ्या ज्या आहेत त्या छान पद्धतीने उकडल्या गेल्या आहेत किंवा शिजल्या आहेत. आता ह्या ज्या कैऱ्या आहेत ते मी ह्याच्यात ट्रान्सफर करून घेणार आहे. छान कैऱ्या शिजल्यात आपल्या, तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे. ही साईन आहे की तुमच्या कैऱ्या छान शिजलेल्या किंवा उकडल्या गेल्या आहेत. आता ह्या कैऱ्या मी थोडं गार व्हायची वाट बघणार आहे आणि त्यानंतर आपण आता पुढची कृती बघूया आपल्या कैऱ्या थोड्या गार झाल्यावर. कैऱ्या गरम असतानाच मी ह्यांना थोडंसं असं मधनं चिरा पाडून घेणार आहे. साधारण अंदाजेच अशा पाडणारे चिरा मी यांना, म्हणजे त्या गार पटकन होतील. हे पहा, अशा एखाद दोन एखाद दोन चिरा पाडून घेणार आहे. आणि आपली सुरी जी आहे ती इझिली कैरीमध्ये घुसतीये, म्हणजे आपली कैरी पण छान शिजली गेली आहे. आता या कैऱ्या बऱ्यापैकी गार झाल्यात, अगदी रूम टेम्परेचरवर पण आल्या नाहीयेत, पण हातात घेण्या इतपत त्या गार झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला मध्ये दाखवलं होतं मगाशी की मी अशा चिरा पाडून घेतल्यात, तर ह्याच्यातनं मी आता हे बाहेर काढणार आहे, ह्याचं साल वेगळं करणार आहे आणि आतला जो बाठा किंवा कोय जी असते ती मी वेगळी करणार आहे. अशा पद्धतीने मी उरलेल्या कैऱ्यांना पण वेगळं करून घेणार आहे, साल आणि बाठा त्यांचा. आता मी काय करून घेणार आहे, इथे एक साल घेतलंय कैरीचं आपल्या उकडलेल्या, ते मी चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने काढून घेणार आहे. याच्या आतला जो पल्प आहे तो, साल घ्यायचं नाहीये, पल्प घ्यायचा आहे फक्त. पूर्ण पल्प काढून घ्या. हे बघा, असं करून सुद्धा तुम्ही काढू शकता पल्प पूर्ण. चमच्याच्या साहाय्याने काढा किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. आता मी अशाच पद्धतीने उरलेल्या कैऱ्यांचा जो पल्प आहे तो काढून घेते. अशा पद्धतीने मी इथे कैरीचा पल्प काढून घेतलाय. इथपर्यंत प्रोसिजर ऑलमोस्ट सेम असते कैरी पन्ह्याची, पण मी आता तुम्हाला एक शॉर्टकट मेथड दाखवणार आहे. आणि कैरी पन्हा बनवण्याच्या अनेक पद्धती असतात, त्यातली मी जी पद्धत वापरते दरवर्षी कैरी पन्हा करताना ती आज मी तुमच्यासमोर दाखवणार आहे. मी इथे घेतला आहे मिक्सी जार. ह्यात मी आता आपला कैरीचा जो पल्प आहे काढून ठेवलेला आपण, तो मी घालणार आहे. ह्यातच मी अंदाजे गूळ घालणार आहे. तुम्ही साखर गूळ किंवा नुसती साखर, नुसता गूळ देखील घालू शकता. पण आजकाल म्हणलं जातं की साखरेपेक्षा गूळ बरा, म्हणून मी ह्याच्यात आज गुळाचा वापर करणार आहे. अंदाजे गूळ घातलाय मी हा, साधारण 1 ते 1.5 वाटी हा गूळ असेल.
त्यानंतर मी ह्याच्यात घालणार आहे साधारण हाफ टी स्पून वेलची पावडर. वेलचीने चव खूप छान येते आपल्या कैरी पन्ह्याला, म्हणून मी इथे वेलची पावडर घालणार आहे. आणि आता मी हे छान मिक्सर मधनं फिरवून घेणार आहे. मी या मिश्रणाला थोडंसं फिरवलं आहे आणि आपलं गूळ असल्यामुळे ते चांगलं फिरत नाहीये, म्हणून मी ह्याच्यात अगदी थोडं पाणी घालीन, गरजेनुसार पाणी घालीन. आणि आता पुन्हा मिक्सरमधनं मिक्स करून घेणार आहे. इथे रेडी आहे आपलं कैरीच्या पन्ह्याचा पल्प. हा पल्प आता मी एका छान कंटेनरमध्ये काढून ठेवणार आहे आणि या कंटेनर जो आहे तो मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. छान 6 ते 7 महिने हे कैरीचा पल्प म्हणा किंवा कैरीच्या पन्ह्याचा पल्प टिकतो. सो आता काही पल्प मी माझ्या कंटेनर बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि उरलेल्याचं मी कैरी पन्हा कसं सर्व करायचं किंवा कसं बनवायचं ते दाखवणार आहे. मी अशा कंटेनरमध्ये हे छान स्टोअर करून ठेवणार आहे. शक्यतो ग्लास कंटेनर घ्या, म्हणजे छान टिकतो आपलं कैरी पन्ह्याचा पल्प. इथे मी 2 घेतलेत काचेचे ग्लास. आता कैरी पन्हा कसं बनवायचं आणि सर्व करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात आधी एका ग्लासमध्ये मी आपला जो पल्प आहे तो भरून घेणार आहे. अंदाजे तुम्हाला कसं स्ट्रॉंग लागतं, कसं लागतं त्यानुसार मी हा ग्लास भरून घेणार आहे. आता दुसऱ्या ग्लासमध्ये पण मी हे भरणार आहे. आता मी ह्याच्यात छान थंडगार असं फ्रीजमधलं पाणी, कारण माझ्याकडे माठ नाहीये त्यामुळे मी छान फ्रीजमधलं थंडगार पाणी याच्यात घालणार आहे. तुमच्याकडे माठ असेल तर तुम्ही माठातलं पाणी घाला, बेस्ट येते. आता मी ह्याच्यात फ्रीजमधलं पाणी घालणार आहे, अंदाजाने घालायचंय. सेम मी दुसऱ्या ग्लासमध्ये पण घालून घेणार आहे. आणि जर का तुमच्याकडे यापैकी दोन्ही काही नसेल, म्हणजे गार पाणी पण नसेल आणि फ्रीजमधलं पाणी पण नसेल, तर तुम्ही बर्फाचे तुकडे घातले तरी सुद्धा चालतील. आता मी याला सर्व करताना किंवा मिक्स करण्याच्या आधी अगदी थोडं थोडं चवीपुरती अगदी मीठ घालून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, चव छान लागते म्हणून मी याच्यात अगदी थोडंसं मीठ घातलं. आणि आता मी हे छान मिक्स करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकत असाल छान मिक्स होत आहे. आणि तुम्हाला जर का तरी सुद्धा बर्फ घालायचा असेल तरी सुद्धा तुम्ही बर्फ घालू शकता. असं काही नाही की गार पाणी घातलं की बर्फ घालायचा नाही, घालू शकता. छान हे मिक्स करा, सगळं मिक्स झालं पाहिजे, पल्प आणि पाणी. आता ह्याच्यात कसं पल्प वर खाली आहे आणि पाणी वर आहे, तर जोपर्यंत हे रंग ह्याचा एकसारखा होत नाही तोपर्यंत ह्याला छान मिक्स करून घ्या. इथे रेडी आहे आपलं छान थंडगार कैरीचं पन्ह. तर या उन्हाळ्यात तुम्ही पण हे शॉर्टकट मेथडचं कैरीचं पन्ह नक्की करून बघा आणि या उन्हाळ्यात कोल्ड्रिंकला म्हणा बाय बाय आणि प्या उत्तम असं कैरीचं पन्ह. चला तर मग भेटूया आता आपण नेक्स्ट रेसिपीला. Thank you.